यांनी विस्तृत अशी आपली भूमिका या ठिकाणी विशद केली की लोकसभेमध्ये कोण निवडून गेलं पाहिजे आणि मोदीजींचे हात बळकट करायचे असतील तर आपल्याला कमळाला मतदान करावं असं आवाहन देखील त्यांनी केलं. यानंतर आपल्या तालुक्याचेच भूमिपुत्र भारतीय जनता पार्टीचे नेते, विधान परिषदेचे आमदार आदरणीय आमदार राम पाटील रातोळीकरांना मी विनंती करतो की या प्रसंगी त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. आदरणीय राम पाटील रातोळीकर.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना अर्पित करतो व थोर समाजसुधारक, स्त्रीला शिक्षणाचे प्रणिती असलेले महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मी विनम्र असं अभिवादन करतो. आज आपल्यासमोर भारत देशाच्या 18व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं 16 नांदेड लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे व महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या प्रचारार्थ 89 नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान मागण्यासाठी व आपल्या चरणी नम्र विनंती करण्यासाठी आज मी येथे उभे आहे. आणि त्या अनुषंगाने या मंचावर उपस्थित असलेले आपल्या भारत देशाचे राज्य गृहमंत्री आदरणीय भागवतजी कराड साहेब, माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांताताई पाटील साहेबा, आपल्या maharashtra राज्याचे राज्यमंत्री माजी खासदार आदरणीय ज्येष्ठ व आपल्या सर्वांचे नेते भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, दुसरे maharashtra राज्याचे माजी मंत्री आदरणीय डॉक्टर माधवरावजी किन्हाळकर साहेब, आत्ताच आपल्या या मंचावरून आपल्यासमोर आपलं निवेदन सादर केलेले नायगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय राजेशजी पवार साहेब, आपल्या शेजारचे किनवट विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय भीमरावजी केराम साहेब, आपल्या मराठवाडा विभागाचे संघटन मंत्री आदरणीय संजय भाऊ कोडगे, maharashtra भाजपाचे प्रदेशचे सचिव लोकसभेचे समन्वयक देविदासजी राठोड साहेब व नवनिर्वाचित आपल्या सर्वांचे स्नेही माझे सहकारी मित्र आपले राज्यसभेचे खासदार आदरणीय अजितजी गोपछडे साहेब, महिला आघाडीच्या अध्यक्षा पूनमताई पवार, प्रणिताताई देवरे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ आदरणीय हरिभाऊ भोजीकर, कैलासजी गोरटेकर, सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय मंच, माझे पत्रकार बांधव व एवढ्या मोठ्या संख्येने जमलेले भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे माझे सर्व सहकारी मित्र व शेतकरी बांधवांनो, कुठली निवडणूक म्हटल्यानंतर आपल्या भारत देशाच्या घटनेप्रमाणे प्रत्येक उमेदवाराला, प्रत्येक पक्षाला आपलं आपलं मनोगत व्यक्त करण्याचा अधिकार असतो, प्रचार करण्याचा अधिकार असतो आणि त्या सर्वाचा ऐकून आपल्याला कोणाला मत दिलं पाहिजे हे विचारपूर्वक आपल्याला मतदान करायचं असते. पण त्या अगोदर आपण हा सुद्धा विचार केला पाहिजे, आपण कोण्या पक्षाच्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे, कोण्या विचारसरणीच्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे आणि त्या पक्षाचं नेतृत्व कोण करतोय. त्या दृष्टिकोनातून आपण जर विचार केला तर भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व जे भारत देशानंच नाही संपूर्ण जगानं ते नेतृत्व मान्य केलेलं आहे. एक दैविक शक्ती असलेलं हे नेतृत्व आहे. गेल्या दशकामध्ये जवळजवळ 10 वर्षापासून 2014 ते 2024 पर्यंत ते आपल्या भारत देशाचे एक यशस्वी पंतप्रधान म्हणून काम पाहत आहे आणि त्याच तोलामोलाचं नेतृत्व आपल्या या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे. एकंदरीत देशाचं नेतृत्व नरेंद्रजी मोदी आहेत, राज्याचं नेतृत्व म्हणून देवेंद्रजी फडणवीस आहेत. या तुलनेत समोरचं नेतृत्व राहुल गांधी आहेत आणि राज्याचं नेतृत्व नाना पटोले आहेत. या दोघांच्या बाबतीत त्यांच्या तुलनेनं मला बोलायची गरज नाही, कारण आपल्याला या सर्व गोष्टी माहीतच आहेत. तर त्या हिशोबानं आपल्याला कोणाला निवडून दिलं पाहिजे. या मंचावरून आपल्या विभागाच्या आमदारांनी उमेदवाराविषयी खूप काही बोललं आत्ताच, त्यांनी सगळी आपल्याला इत्यंभूत अशी माहिती दिली. पण मित्र हो, आज ही सभा नांदेड लोकसभेची 16ची असली तरी आज ही सभा आपल्या या नायगाव तालुक्यामध्ये आहे आणि ही निवडणूक नायगाव तालुक्याचे भूमिपुत्र आणि नायगाव तालुक्याचे जावाई याच्यामधली ही निवडणूक नसून ही निवडणूक नरेंद्र मोदीजी वर्सेस राहुल गांधी अशी ही निवडणूक आहे. त्या अनुषंगाने आपल्याला विचार करायचा आहे, आपलं भविष्य कशामध्ये आहे. मागील 60-70 वर्षापूर्वीचा विचार न करता आपण गेल्या 2 दशकाचा जरी विचार केला, 2004 ते 2014 या देशामध्ये UPAचं शासन होतं. दर 15 दिवसाला भ्रष्टाचाराचा एक एक घोटाळा निघत होता आणि 2014 पासून 2024 पर्यंत या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचं आपण शासन पाहत आहोत. दर 15 दिवसाला एक एक लोकोपयोगी योजना या देशामध्ये राबविली जात आहे. यावरून आपण विचार केला पाहिजे. समोरील लोक भाववाढीचा विषय बोलत आहेत. मी जबाबदारीने सांगू इच्छितो, 2004ला इंधन असतील,
आता या ठिकाणी आपल्या maharashtraचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं आगमन झालेलं आहे. ते व्यासपीठावर आल्यानंतर मी एक जोरदार नारा देईल, आपल्याला सगळ्याला प्रतिसाद द्यायचा आहे.
आपल्या राज्याचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब व्यासपीठाकडे येत आहेत, त्यांचं सुद्धा आपल्याला मनोगत ऐकायचं आहे, नेते मंडळीचं आपलं मनोगत ऐकायचं आहे. तर त्या अनुषंगानं पुढील काळामध्ये येत्या 24 तारखेपर्यंत अनेक सभा होणार आहेत. त्या सभेमध्ये सुद्धा मी आपल्यासमोर आपलं निवेदन सादर करणार आहे. तर एकंदरीत सर्व देश पातळीवरचा विचार करून आपण या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, त्यांना पुन्हा एकदा आपल्याला निवडून द्यायचं आहे त्या सभागृहामध्ये आपल्या नरेंद्र मोदीजीला मतदान करण्यासाठी. कारण या 2024 मध्ये सुद्धा या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी होणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, पण त्यांना मदत करण्यासाठी त्या सभागृहामध्ये आपल्या या नांदेड लोकसभेचे उमेदवार आपले प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांना सुद्धा आपल्याला बहुमतानं आपल्याला निवडून देण्याचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करावं, मतदान करून घ्यावं, एवढंच या प्रसंगी आपल्याला विनंती करून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
अवघ्या काही मिनिटातच माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं व्यासपीठावर आगमन होणार आहे. या ठिकाणी ते आलेले आहेत. ते आल्यानंतर मी एक उत्स्फूर्त नारा देईल, आपण सगळ्यांनी प्रतिसाद.